अध्यक्ष महोदय, कुत्ता गोली म्हणजे एक टॅबलेट असते, ते अल्प्रोझोलम टॅबलेट, म्हणजे त्याच्यामध्ये नशा येतो. महत्व का जो बात आपने यहाँ पर रखा है, जो
ठीक आहे, आता राहू दे, सध्या माणसांच्या गोळ्यावरती बोला.
जो महत्व का जो आपने यहाँ पर पूछा है सवाल, मैं कुत्ता गोली का बाद में देता हूँ, पहले वो तो बता दिया, उन्होंने पूछा नहीं कुत्ता गोली के बारे में, जब जवाब दूंगा। महत्व नहीं, वो जब आप प्रश्न पूछेंगे तब मैं बताऊंगा। अभी उनका जो प्रश्न है ना उस पर मैं जवाब देता हूँ. महत्व का यानी यहाँ पर जो आपने पूछा है प्रश्न कि कुत्ता भी दूंगा, गोली भी दूंगा आपको. तो ये जो चीज है कि आपने जो पूछा है यहाँ पर कि यहाँ पर कोई कार्रवाई होता नहीं, जो टिक्का जो फ्राई मसाला है उसके हमने करीब करीब 800, नहीं, उन्होंने हिंदी में पूछा तो हिंदी में जवाब दूंगा. उन्होंने जो भाषा
बोला, आपण बोला.
में बोला वही भाषा में बोलूंगा. गोंडी में जवाब दोगे तो गोंडी में भी दूंगा, माड़े में बोले तो माड़े में भी दूंगा, तेलुगु में बोलो तो तेलुगु में दूंगा,
नहीं नहीं
इंग्लिश में बोलो तो इंग्लिश में दूंगा.
मंत्री महोदय,
जो जो भाषा चाहिए महाराष्ट्र में चलता है वही भाषा में दूंगा. संस्कृत नहीं आता अपने को, फ्रेंच में बोलो तो फ्रेंच में दूंगा.
नहीं, मगर मंत्री महोदय, फ्रेंच में बोलने की इजाजत मैं आपको नहीं दे सकता.
धन्यवाद.
इस सभागृह में जो अधिकृत लैंग्वेजेस है उसमें ही आप जवाब दे सकते हो.
तो टिक्का फ्राई मसाला जो आपने बताया, करीब करीब हमने 800 केसेस हमने इसमें चौकसी में पाया गया. अब करीब करीब 2400 का हमने उस माल को जब्त किया है. उसका सैंपल भी लिया हमने. मिर्ची पाउडर के बारे में भी आपने बताया, उसका भी हमने जांच किया और उसमें 538 किलो हमने जब्त किया. 1,61,000 का है कीमत. सिंथेटिक जो पाउडर उसमें मिक्स किया जाता है वो करीब करीब 8.5 केजी हमने जब्त किया है और 3,740 रुपये का वो माल हमने यहाँ जब्त किया. टोटल हमने करीब करीब 610.5 केजी हमने जब्त किया है और 1,90,000 के करीब करीब हमने वो माल हमने जब्त किया और प्राप्त किया है. यहाँ पे जो आपने बताया कि अधिकारी कम है, अधिकारियों के बारे में हमने यूपीएससी से हमने मांगनी किया और करीब करीब 3 महीने के अंदर हमारे अधिकारी आएंगे, तब हम वहाँ पर कुछ न कुछ अधिकारी हम दे सकेंगे। एक फिर भी आपका अगर आग्रह होगा तो कहीं ना कहीं से एक अधिकारी निकाल कर हम वहाँ पर व्यवस्था करेंगे। मालेगांव में ये देने की व्यवस्था हम कर सकते हैं। और जो भी है यहाँ पर जो कुत्ता गोली के बारे में आपने बताया, कुत्ता और गोली, उसके बारे में हमने व्यवस्था किया है। करीब करीब कुत्ता गोली का करीब करीब 11,535 गोली हमने जब्त किया है और इसमें करीब करीब 6 गुने हमने दाखिल किया है और उसमें कार्रवाई शुरू है। और उत्तर में हमने दिया है कि करीब कुत्ता वहीं से आता है जहां से आप समझो, तो करीब करीब हमने 13 लोगों पे पुलिस ने कार्रवाई किया। पुलिस ने, आपने जो बताया कि पुलिस कार्रवाई नहीं करती है, तो 13 लोगों के ऊपर हमने गुना दाखिल किया और उसमें से 8 लोग जमानत पर छूटे हैं और 5 लोग अभी कारागृह में बंद है। और
सन्माननीय सदस्यांनी एक कुत्ता गोळीच्या बाबतीत सांगितलं. माझा एक प्रश्न त्यांना आहे की आपल्याला कुत्ता गोळी तर एक आहेत मार्केटमध्ये, एक कुत्ती गोळी सुद्धा आहे. कुत्ता गोळी म्हणजे स्ट्रॉंग आणि कुत्ती गोळी म्हणजे माइल्ड, याची माहिती आपल्याला आहे का? नंबर 1. आणि नंबर 2चा प्रश्न, हा तसा प्रश्न अध्यक्ष महोदय, हा तसा होम डिपार्टमेंट, आणि हा प्रश्न अध्यक्ष महोदय फक्त भेसळीपुरता नाही, हा अंमली पदार्थाच्या विक्रीचा प्रश्न आहे. हा प्रश्न खऱ्या अर्थानं गृहमंत्र्याकडे जायला पाहिजे. याच्यातला 80% भाग आहे विक्रीचा आहे आणि भेसळीचा आहे 10% 20%. हा चुकीने तुमच्याकडे आला तरी तुम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न करताय. फक्त कुत्ता गोळी आणि कुत्ती गोळी याच्याबद्दल आपल्याला माहिती आहे का? आणि ही गोळी कुठून येते त्याची तुम्ही माहिती घ्याल का? नंबर 2, हा जरी प्रश्न गृह खात्याचा असला तरी माझा आपल्याला प्रश्न आहे, यामध्ये नॅशनल नार्कोटिक ब्युरोचं जे मुंबईला सेंटर आहे, सेंट्रल इंडियामध्ये एक सुद्धा NCBचं सेंटर नाही. त्याच्या बाबतीत तुम्ही मुख्यमंत्री गृहमंत्र्यावर चर्चा करून अशा पद्धतीने एक सेंट्रल इंडियाला सेंटर उघडणं अतिशय गरजेचं आहे. कारण की नागपूर हे ट्रान्झिट सेंटर आहे अंमली पदार्थाचं. तिकडे तुमचा जबलपूर, हैदराबाद, ओडिसा आणि विशाखापट्टणम म्हणून व्हाया नागपूर हे संपूर्ण अंमली पदार्थ सगळ्या महाराष्ट्रात जातात. त्याच्यामुळे NCBचं सेंटर नागपूरला उघडणार का? आणि कुत्ता गोळी आणि कुत्ती गोळीची माहिती जरा डिटेलमध्ये सभागृहाला द्यावी.
नाही, पण मंत्री महोदय, आता जो शब्द वापरला जातोय कुत्ता गोळी किंवा कुत्ती गोळी, या फॉर्म्युलेशनला काहीतरी सायंटिफिक नाव असेल ना, मग त्या नावात आपण सर्व वापर करायला पाहिजे.
नाही नाही, हे जे मी आताच सांगितलेलं आहे, हे जे कुत्ता गोळीचं जे नाव आहे इंग्लिशमध्ये अल्प्राझोलम टॅबलेट असं आहे, अल्प्राझोलम टॅबलेट अशा प्रकारचा ते कुत्ता गोळीचा डेफिनेशन. आणि हे आपण दुसरं जे सांगितले त्याच्याबद्दल मला माहिती नाही आहे, माहिती घेऊन आपला पटलावर ठेवतो. दुसरं म्हणजे आपण जे सांगितलेलं आहे की आपण LCBचा आपण ऑफिस नागपूरमध्ये आपल्याला उघडता येईल का, गृहमंत्र्याशी मी चर्चा करतो आणि काय आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्था करता येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही जरूर व्यवस्था करू.
महोदय, खरं तर सगळ्यात जास्त प्रमाणात जर भेसळ होत असेल तर सध्या दुधामध्ये होतं आणि माननीय मंत्री महोदयांना कबूल केलं का रोज 60 लाख लिटर दूध हे भेसळयुक्त लोकांना दिलं जातं. आणि एकंदरीत आपण जर मेडिकल रिसर्च सगळ्याचे रिपोर्ट जर घेतले तर अध्यक्ष महोदय, येणाऱ्या काळामध्ये भेसळयुक्त अन्न किंवा पदार्थामुळं होणारं कॅन्सरचं प्रमाण जर तुम्ही हॉस्पिटलला जाऊन पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आहे. हा मोठा सगळ्यांचा मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आजही आपण पाहिलं आमदार खासदार याच्यामध्ये शंभरामागं आपण जर अध्यक्ष महोदय पाहिलं तर ते 5-6 टक्क्याच्या वर जात आहे.
प्रश्न.
आणि याच्यामुळे अध्यक्ष महोदय भेसळयुक्त दुधामुळे शेतकरी मरत आहे आणि ते ग्राहक पण मरत आहे. तर याच्यावर काही ठोस कारवाई होत नाही आणि केलेल्या कारवाईमध्ये प्रचंड करप्शन होतं. मला वाटतं एक पटलावर तुम्ही ठेवलं पाहिजे का या 2-3 वर्षामध्ये भेसळयुक्त दुधामध्ये कोण कोण आरोपी सापडलं, त्यांच्यावर काय काय कारवाई केली आणि येणाऱ्या काळामध्ये भेसळयुक्त दूध जाणार नाही याच्यासाठी काही ॲक्शन प्लॅन आपण तयार करणार काय, याबाबत उत्तर आम्हाला द्यावं.
नाही पण
अध्यक्ष महोदय, आपण कारवाई दुधाबद्दल सुद्धा आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण कारवाई केलेली आहे. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ जवळजवळ या एका वर्षाच्या कालावधीमध्ये 196 नमुने आपण तपासलो, ठेवतो सगळं, आणि जवळजवळ जप्त साठा 25,338 लिटर आपण जप्त केलं आणि जवळजवळ आपण 13,44,406 रुपयाचा आपण त्यांना दंड केलेला आहे. अशा प्रकारचा हा आपण केलेला कारवाई आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जे सांगितलेलं फार मोठा भेसळ होत असतो हे खरं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण दर महिन्याला आपण टार्गेट दिलेलं आहे. आमचे जे FSO आहेत 10-10 केसेस त्यांनी तपासलं पाहिजे आणि रिपोर्टिंग त्यांनी पहिल्या आठवड्यामध्ये तपासून सेकंड आठवड्यामध्ये त्यांनी आम्हाला रिपोर्ट दिला पाहिजे, अशा प्रकारचं आम्ही डायरेक्शन दिलेलं आहे. आणि विशेष पथक एक 20 लोकांचं आम्ही तयार केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून जिथे जिथे अशा प्रकारचं भेसळ होत असेल माहिती मिळाल्यानंतर आपण ताबडतोब कारवाई आपण करतो.
योगेश सागरजी.
अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, बच्चू कडूजी, अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, हा भेसळयुक्त.